नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, छत्रपती संभाजीनगरमध्ये गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. kapil pimpale असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. कपिलच्या छातीत गोळ्या घालून आरोपी बंदूक घटनास्थळावर टाकून पसार झाल्यात. तर वाळूज परिसर हा गोळीबाराने हादरलेला आहे. वडगाव कोल्हाटी नावाच्या भागात एकाची गोळ्या घालून हत्या झाल्याची बातमी समोर आली आहे. छातीत गोळ्या घातल्याने हत्या करण्यात आलेली आहे. मंडळी, राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या प्रचंड घटना वाढतात. त्यातच आता छत्रपती संभाजीनगरमधल्या वाळूज परिसरात अशीच एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. वाळूज परिसर हा गोळीबाराने हादरला आहे. वाळूजमधल्या वडगाव कोल्हाटी या भागात एका तरुणाची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे आणि ही घटना सकाळी उघडकीस आली आहे. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असलं तर पोलीस या गोष्टीचा पूर्ण तपास करतायत आणि घटनास्थळी ते दाखल झालेले होते. kapil pimpale असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. कपिलच्या छातीत गोळ्या घालण्यात आल्या आणि आरोपींनी बंदूक घटनास्थळावर टाकून पसार झालेले आहेत. तर उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला होता. मिळालेल्या माहितीनुसार तिसगाव वडगाव महामार्गावरील साईबाबा चौकामध्ये काही महिला पहाटे कचरा टाकण्यासाठी गेलेल्या होत्या. मात्र त्या कचरा कुंडीच्या ठिकाणी मृतदेह आढळला. तरुणाचा मृतदेह हा रक्तबंबाळ अवस्थेमध्ये असल्याने महिला घाबरल्या. महिलांना ही बातमी कळताच त्यांनी ही माहिती परिसरातील नागरिकांना दिली. यातील सतर्क नागरिकांनी तातडीने ही माहिती वाळूज MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांना दिली. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक विकास वैष्णव आणि त्यांची टीम घटनास्थळी आली. घटनास्थळाची पाहणी केली असता तरुणाच्या छातीमध्ये गोळ्या घालून खून केल्याचं प्राथमिक माहिती समोर आली. त्यानंतर आजूबाजूला पाहणी केली असता गावठी कट्टा आणि एक गोळी आढळून आली. घटनास्थळी काडतुसं देखील आढळून आलंय. पोलिसांनी तरुणाचा फोटो परिसरातील नागरिकांना दाखवून त्याची माहिती घेऊन ओळख पटवण्याचा प्रयत्न केला. मृत तरुण हा रांजणगाव येथील असून त्याचं नाव kapil pimpale आहे, माफ करा, kapil Pingale आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली आहे. पोलिसांनी तातडीने ही माहिती मुलाच्या कुटुंबियांना दिली आहे. मुलाचे वडील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृताची पाहणी करून स्वतःचा मुलगा असल्याची खात्री केली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या कपिलला बघून त्याच्या नातेवाईकांनी घटनास्थळी आक्रोश केला. कपिल हा रांजणगाव परिसरात राहत असताना त्याच्या परिसरातील नागरिकांसोबत चांगला संपर्क होता. त्याचा मित्रपरिवार देखील मोठा होता. मात्र त्याच्या कोणाची दुश्मनी होती का किंवा त्याच्यासोबत काही अघटित घडलंय का ही माहिती सध्या पुढे आता गोळा केली जातीये. वडगाव कोल्हाटी येथे घटनास्थळी बघ्यांची गर्दी पाहायला मिळाली. कपिलचा फोन नेमका कुठे आहे हे देखील शोध करण्यात येतोय आणि कपिलचा खून का करण्यात आला या गोष्टीचा देखील शोध करण्यात येतोय. मारेकरी कोण, कुणी खून केला हे आता काही दिवसातच पोलीस उघडकीस आणतील. तर अशा पद्धतीची घटना ही छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली आहे.